Mahadev Jankar Baramati लढवणार. महादेव जानकरांच्या युती प्रवेशानंतर या चर्चा सुरू झाल्या. कालपर्यंत राजकीय मूल्य नसणाऱ्या महादेव जानकरांना खास आमंत्रित करून सन्मानाने युतीत घेण्यात आलं. त्यांच्या प्रवेशाबाबत देखील माध्यमांसोबत महायुतीकडून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी संवाद साधला. यानंतरच जानकरांना बारामतीतून मैदानात उतरवलं जाईल असं बोललं जाऊ लागलं. शिवतारेंनी देखील अशा चर्चा चालू आहेत म्हणून बारामतीच्या उमेदवारी बदलांच्या चर्चांना हवा दिली आहे. साहजिक बारामतीतून सुनेत्रा पवार माघार घेतील व महादेव जानकर रासपकडून बारामती लोकसभा लढवतील अशा चर्चा सुरू झाल्यात. पण जानकर बारामती लढवण्याची शक्यता किती आहे? खरंच ते लढवतील का की ही फक्त अफवा ठरू शकते? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोलभिडू. सुरुवातीला महादेव जानकर बारामती लढवतील अशा ज्या चर्चा सुरू आहेत त्याला दुजोरा देणारी कारणं काय आहेत ती पाहूयात. तर पहिलं कारण म्हणजे मतदारसंघातला अजित पवार विरोध. पवार विरुद्ध पवार या सामन्यात राष्ट्रवादीच्या विरोधात पडणारी पारंपरिक मतं सुप्रिया सुळेंच्या वाट्याला जातील अशा चर्चा आहेत. त्याचं कारण म्हणजे अजित पवारांना असणारा विरोध. इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील, दौंडमधून राहुल कुल, पुरंदरमधून विजयबापू शिवतारे, भोरमधून संग्राम थोपटे यांचा विरोध हा शरद पवारांपेक्षा अजित पवारांना अधिक आहे. अशावेळी अजित पवारांच्या उमेदवाराला पाठिंबा देऊन अजित पवारांचं राजकीय बळ वाढवण्यास या गटाचा विरोध राहिलाय. हर्षवर्धन पाटील अथवा राहुल कुल यांनी आपल्या विरोधाची भाषा सौम्य केली असली तरी शिवतारेंनी कडवा प्रतिकार सुरू ठेवलाय. साहजिक अशावेळी अजित पवार विरुद्ध शरद पवार अशा सामन्यात पवार कुटुंबाच्या विरोधात असणारी मतं सुप्रिया सुळेंकडे पर्यायाने शरद पवारांकडे शिफ्ट होऊ शकतात. यातून मार्ग काढण्यासाठी थेट अजित पवारांच्या घरातला उमेदवार न देता बाहेरचा उमेदवार देऊन अजित पवारांचा पाठिंबा घेऊन तो निवडून आणावा असाही एक मतप्रवाह आहे. आता दुसरा उमेदवार कोण? याच चर्चांमधून महादेव जानकरांचं नाव समोर आलंय. महादेव जानकरांच्या बारामती लढवण्याच्या चर्चा होण्याचं दुसरं कारण म्हणजे पवार कुटुंबातील फूट. पवार कुटुंबातील सदस्यांनी अजित पवारांना विरोध करण्यास सुरुवात केली. रोहित पवारांच्या कुटुंबासोबत अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी देखील अजित पवारांवर टीका केली होती. अर्थात त्या टीकेमुळे अजित पवार कुटुंबात लढाई होऊ न देण्याच्या मतावर गेल्याचं बोललं जातं. कुटुंबातला थेट संघर्ष टाळायचा असेल तर अजित पवार कुटुंबाच्या बाहेरचा, पक्षचिन्हाच्या बाहेरचा उमेदवार देऊ शकतात. अर्थात या चर्चेमुळे देखील जानकरांचं नाव समोर येतंय. आता जानकरांची चर्चा होण्याचं तिसरं कारण सांगता येतं ते म्हणजे खुद्द शरद पवारांचं राजकारण. मध्यंतरी शरद पवार आणि सुप्रिया सुळे सागर बंगल्यावर फडणवीसांना भेटल्याची बातमी आली होती. शरद पवार आणि सुप्रिया सुळेंनी या बातमीत तथ्य नसल्याचं स्पष्टीकरण दिलं होतं. पण यावेळी देखील जर का शरद पवार आणि सुप्रिया सुळे फडणवीसांना भेटलेच तर ते बारामतीसाठी भेटू शकतात असं आपण म्हटलं होतं. दोन हजार चौदा साली भाजप बारामतीतून पक्षाच्या चिन्हावर उमेदवार देणार हे स्पष्ट होतं. पण याच काळात शरद पवार आणि नरेंद्र मोदींची गुजरातमध्ये गुप्त बैठक झाल्याची बातमी आली होती. त्यानंतरच्या राजकीय घडामोडी म्हणजे बारामतीची जागा भाजपने लढवली नाहीच, शिवाय इथे नरेंद्र मोदींची सभा देखील झाली नाही.
एका अर्थाने बारामती सोपी भाजपने ठरवून केली असं बोललं गेलं. आता ही सुनेत्रा पवारांची उमेदवारी असेल आणि अजित पवारांनी हा सामना व्यक्तिगत पातळीवर घेतला असेल तर सुप्रिया सुळेंना मैदान सोपं ठरणार नाहीये. सुप्रिया सुळेंच्या अडचणी वाढत असतील तर खुद्द शरद पवारांनी देखील तडजोडी मार्ग स्वीकारला असू शकतो व त्यातूनच उमेदवार बदलण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतोय असं म्हणता येतं. थोडक्यात ही तीन कारणं पाहिली तर जानकर हे बारामती लोकसभेचे उमेदवार नसतीलच असं ठामपणे म्हणता येत नाही, पण जानकर उमेदवार असू शकतात असं म्हणण्यासाठी जशी कारणं आहेत तशी जानकर नसतील असं म्हणण्याचं देखील काही महत्त्वाची कारणं आहेत. कारण क्रमांक एक, जानकर उमेदवार असतील तर मैदान मारणं कठीण होईल. शिरूरचा जुना फॉर्म्युला म्हणजे लोकसभेला आढळराव आणि विधानसभेला वळसे पाटील. बऱ्याच मतदारसंघात जेव्हा जेव्हा विरोध होतो तेव्हा एक प्रतिस्पर्धी लोकसभेत जातो आणि एक विधानसभेत. अशावेळी पारंपरिक मतदारांमध्ये फाटाफूट होत नाही. थोडक्यात महादेव जानकर जर का रासपचे उमेदवार असतील तर बारामतीचं मैदान भाजपला किंवा अजित पवारांना मारता येऊ शकत नाहीये. गत टर्ममध्ये बारामती विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना एक लाख चौऱ्याहत्तर हजार मतं मिळाली होती, तर एकट्या विधानसभा मतदारसंघातून त्यांना एक लाख सत्तावीस हजार मतांचं लीड मिळालं होतं. बारामती लोकसभेत सुप्रिया सुळेंचं एकूण लीड एक लाख पंचावन्न हजार मतांचं होतं. अर्थात बारामती एकतर्फी असणं सुप्रिया सुळेंच्या पथ्यावर पडतं असा इतिहास आहे. अशावेळी अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर घरचा उमेदवार दिला तरच ही मतं विभागली जाऊ शकतात आणि त्याचवेळी सुप्रिया सुळेंच्या एकूण मताधिक्यावर फरक पडून जागा अडचणीत येते. मात्र इथे महादेव जानकर किंवा अन्य कोणताही उमेदवार आला तर बारामतीतल्या दीड पावणे दोन लाख मतांमध्ये फूट पडत नाही. अजित पवार की शरद पवार या स्पर्धेत सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार यापैकी एकाची निवड करताना मतांमधली फूट शक्य आहे. मात्र याच स्पर्धेत सुप्रिया सुळे की महादेव जानकर हा प्रश्न निर्माण झाल्यास सुप्रिया सुळे हे उत्तर मिळू शकतंय. थोडक्यात रासपला जागा सोडणं म्हणजे सुप्रिया सुळेंसाठी स्पर्धा सोपी करणं. साहजिक आरपारच्या लढाईवर उतरलेले अजित पवार सहजासहजी ही जागा सोडणार नाहीत. जानकर नसतील असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे अजित पवारांच्या अस्तित्वाची लढाई. बारामतीची लढाई आता अजित पवारांच्या अस्तित्वाची लढाई झाली आहे. दोन तीन महिन्यांपासूनच सुनेत्रा पवारांच्या प्रचारास सुरुवात झाली. सुनेत्रा पवार याच राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाचे उमेदवार असतील हे स्पष्ट आहे. अजित पवारांनी बारामतीत सभा घेऊन सुप्रिया सुळेंना इशारा देखील दिलाय. अशावेळी अजित पवारांनी उमेदवार बदलला तर अजित पवारांनी लढाईपूर्वी मैदान सोडून दिलं हे नरेटिव्ह पक्क होऊ शकतंय. असं झाल्यास फक्त शरद पवार गटाचाच फायदा होत नाही तर यासोबतच हर्षवर्धन पाटील, राहुल कुल, शिवतारे, संग्राम थोपटे अशा अजित पवार विरोधातील नेत्यांचा देखील फायदा होतोय. हे नेते डोईजड होणं म्हणजे अजित पवारांचं राजकारण बॅकफुटवर जाणं. अर्थात आरपारची लढाई आलेली असताना अजित पवार उमेदवार बदलतील असं म्हणता येत नाही. ते यामुळेच, कारण उमेदवार बदलला तर लढाई मॅनेज आहे हे नरेटिव्ह तयार होऊ शकतं व त्याचा फायदा पवार गटाला होऊ शकतोय. जानकर उमेदवार नसतील असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे जानकरांचा वापर फक्त इंजिन लावण्यासाठी. अजित पवार आणि शरद पवार हे दोघेही राजकारणी निवडणुकांचं फिल्डिंग लावण्यात मातब्बर आहेत. अजित पवार ठरवून एखाद्याला पाडण्यात मातब्बर, तर शरद पवार कधीही पराभव होणार नाही यात मातब्बर. त्यामुळे बारामती लोकसभेतले नेमके डावपेच ओळखून घ्यावे लागतात. शरद पवारांचं थोपटेंच्या घरी जाणं, जुने वाद मिटवून घेणं आणि त्यानंतर पवार कुटुंबातली मतं सुप्रिया सुळेंकडे शिफ्ट होतील असं वातावरण तयार होणं.
आणि बरोबर शिवतारे मैदानात उतरणं, शिवतारेंमुळे अजित पवारांच्या विरोधातील मतं सुप्रिया सुळेंकडे न जाता शिवतारेंकडे जातील हे राजकारण, किंवा चंद्रकांत पाटलांनी आक्रमकपणे मला पवारांचा पराभव व्हावा असं विधान करणं, या विधानामुळे खडकवासला मतदारसंघातील भाजपचे पारंपरिक मतदार जे दोन हजार चौदा साली रासपला देखील मतदान करण्यास उत्सुक नव्हते ते ऍक्टिव्ह होणं. अर्थात प्रत्येक घडामोडीचं विश्लेषण वेगवेगळं केलं जात असलं तरी ही लढाई आता आरपारची आहे. जानकरांचा वापर देखील बारामतीत अजून एक इंजिन लावण्यापुरतंच होऊ शकतो. फक्त हे करत असताना शरद पवार गोटातूनच सुनेत्रा पवारांच्या माघारीच्या बातम्या पेरल्या असू शकतात. याचं मुख्य कारण म्हणजे सुनेत्रा पवार बॅकफुटवर आहेत हे नॅरेटिव्ह तयार करणं. शिवाय विषय वाढलाच तर धनगर व्यक्तीला अजित पवारांनी उमेदवारी नाकारली हे नॅरेटिव्ह देखील आयतं मिळू शकतंय. त्यामुळे तुर्तास तरी बारामतीतून जानकर लढतील असं म्हणण्याचं ठाम कारण मिळत नाहीत. उलट ते लढणार नाहीत याची शक्यता अधिक असल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.